नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनल मी स्वागत करतो. तर बघा, लगेच, ओके, 8, 9, 10 जुलैला प्रोग्राम, रिजनल रिचआउट प्रोग्राम झाल्यानंतर लगेच पहिला कॅप राऊंड सुरू होणार आहे. ओके, आणि हा कॅप राऊंड सुरू झाल्यानंतर प्रत्येकाच्या मनात कन्फ्युजन राहणार आहे की कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करावं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी करावं की artificial intelligence with machine learning. Okay, कोणती ब्रँच निवडायची actually, CSE versus IT versus AIML. Okay, कोणता कोर्स तुम्ही महाराष्ट्र CET 2025साठी निवडा? ओके, अतिशय कन्फ्यूज हा क्वेश्चन आहे. ओके, म्हणजे AI की कोडिंग, कोण तुमचं भविष्य घडवेल? ओके, अतिशय क्लिअर कट आपण सगळ्या गोष्टी समजून घेऊया. या सर्वात महत्त्वाचं असतं तुमची आवड. तुमची आवड कोणत्या ब्रांचला घेऊन जाते? ओके, म्हणजे CS झालं, IT झालं, artificial intelligence machine learning branch झाली, कोणतीही ब्रांच म्हणजे कमी नाही आहेत. ओके, प्रत्येक ब्रांच एकसारखी आहे. ह्याच्या लक्षात, प्रत्येक ब्रांचचं महत्त्व आहे, प्रत्येक ब्रांचचं वर्चस्व आहे, परंतु तुमचं आवड, तुमची निवड कुठे तुम्हाला घेऊन जातं, ओके, त्या गोष्टी म्हणजे या व्हिडिओमधनं क्लिअर होणार. ठीक आहे. CSEला आपण computer science engineering, information technology म्हणजे IT, artificial intelligence and machine learning. Okay, 2025मध्ये कोणता कोर्स निवडा? कम्प्युटर फील्डमध्ये करिअर करायचं ठरवलं पण कोर्स निवडताना गोंधळ होतं, तर मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघावा लागेल, म्हणजे बघावा लागेलच. ओके, बघा, स्टेप बाय स्टेप आपण गोष्टी समजून घेऊया. पार्ट 1मध्ये बेसिक डिटेल समजून घेऊया या तिन्ही ब्रांचेसचं म्हणणं. ओके, बघा, <clears throat> कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग. ओके, बघा, ही सर्वात जुना आणि स्टेबल ब्रांच आहे. ठीक आहे, म्हणजे डिकेड्सपासनं ही ब्रांच चाललेली आहे. ओके, यात programming, software development, operating system, okay, DBMS, networking, compiler, AI अशा सर्व गोष्टींचा अभ्यास असतो. याच्या लक्षात, कम्प्युटर सायन्समध्ये ॲक्च्युली असतं काय? ठीक आहे. त्यानंतर बघा, हा कोर्स ब्रँडच आहे, काही विषय नाही. ओके, त्यामुळे स्कोपही या ब्रांचसाठी मोठा आहे. तुम्ही समजा web development, app development, data cyber, cyber security अशा कुठल्याही क्षेत्रात प्रवेश करू शकता. इथे लक्षात, ओके, म्हणजे <clears throat> इथनं तुम्हाला समजते की बा या गोष्टीत आवड आहे, काही प्रॉब्लेम नाही, मग या गोष्टीत तुम्ही तुमचं फ्युचर घडवू शकता. Okay, after that next information technology. ठीक आहे, IT म्हणजे CSEचं लाईट व्हर्जन, पण तेवढंच स्किलफुल. ओके, यात नेटवर्क्स, डाटाबेस, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट्स यावर जास्त फोकस असतो. Okay, it's a little version of Computer science, okay, but skillfully. कशावर फोकस राहतं? नेटवर्क्स, डाटाबेस, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. काही हरकत नाही. प्रोग्रामिंग कमी असतं, पण इंडस्ट्रीसाठी तयार करणारा कोर्स मानला जातो. हे लक्षात. After that, artificial intelligence and machine learning, okay. Trending आहे. हा कोर्स नवीन आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे, पण फ्युचरिस्टिक्स आहे. इथून 101% सांगतो, 5 ते 10 वर्षात या ब्रांचला अतिशय महत्त्व येणार आहे, अतिशय महत्त्व, काही विषयच नाही. येतं लक्षात? AI, machine learning, data science. Data science म्हणजे काय? शॉर्टमध्ये तुम्ही नेटफ्लिक्स पाहता, ॲमेझॉन प्राईम पाहता, नेटफ्लिक्स USAच आहे, ओके. म्हणजे तिथनं, ओके, प्रत्येक म्हणजे जो काही पिक्चर आहे, जो काही ऑडिओ आहे, जो काही व्हिडिओ आहे, त्यातला तुमच्यापर्यंत येत आहे. तर मग हा जो काही डेटा आहे, ओके, टेक्नॉलॉजी थ्रू कसा ट्रान्सफर करता, हे सगळं डेटा सायन्समध्ये असतं. Deep learning, okay, neural network, NLP अशा ट्रेंडिंग टॉपिकचा अभ्यास करायला मिळतो, ओके. ज्या विद्यार्थ्यांना कोडिंगमध्ये रस आहे आणि रिसर्च किंवा फ्युचर टेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी this is the best trending branch. After that, okay, प्रत्येक ब्रांचचं बेसिक महत्त्व समजलं. आपण कंपॅरिझन करूया, ओके, प्रत्येक ब्रांचचं. ठीक आहे. बघा बघा, पहिला फॅक्टर आपण घेतला कोर सब्जेक्ट. सगळे कम्प्युटरचे विषय, थोडक्याच विषयांवर फोकस. AI आणि डाटा सेंट्रिक सब्जेक्ट राहणार तुम्हाला AIMLमध्ये. Okay, coding level medium to high असतो. ITमध्ये मीडियम आणि AIMLमध्ये कोडिंग लेवल कशी असते? हाय असते. ओके, कंपनीज, सर्व software companies, okay, IT companies आणि नवीन नवीन startup, research lab, AI startup आणि टेक जियांट्स. ठीक आहे. सध्या AI स्टार्टअप्सवर खूप मोठा भर आहे. आफ्टर that, future scope, खूप मोठा ब्रँड आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. इंडस्ट्री स्पेसिफिक, ओके, फ्युचर टेक्नॉलॉजीवर याचा स्कोप डिपेंड आहे. आफ्टर that, part थ्रीमध्ये आपण बघूया प्लेसमेंट अँड स्कोप. CSE सर्वात जास्त डिमांड आहे, मोठ्या कंपन्या आवर्जून घेतात, okay, like Infosys, TCS, Wipro, Google and Microsoft. Okay, information technology जास्त करून IT support, software testing, okay, backend services या नोकऱ्यामध्ये मिळतात. ठीक आहे. काही कॉलेजेसमध्ये प्लेसमेंट अजूनही नवीन आहेत, पण टॉप कॉलेजेसमधून डायरेक्ट डाटा सायंटिस्ट किंवा, ओके, मशीन लर्निंग इंजिनिअरिंग म्हणून तुमची निवड केल्या जाऊ शकते. ओके, आजपासून पुढची 10 ते 15 वर्ष, बघा, मी इनिशियली सांगितलं, AI आणि डाटा फील्डचं वर्चस्व असेल, त्यामुळे AIML करणारे पुढे खूप फायदा घेऊ शकतात, जर कॉलेज चांगलं असेल तर. ओके, After that, okay, कोण निवडेल काय? ओके, बघा, CSE कोण निवडणार? ओके, जर तुम्हाला टेक फील्डमध्ये मोठं स्कोप हवा असेल, तुम्ही प्रोग्रामिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट यामध्ये समजा जास्त इंटरेस्टेड राहिला, तर you have to go with computer science engineering. Okay, तुम्हाला कोडिंगमधून इंडस्ट्री रेडी कोर्स करायचा असेल, तर प्रोग्रामिंगमध्ये मॉडरेट इंटरेस्ट असेल, तर you have to go with information technology. तुम्हाला AI, data science, machine लर्निंगमध्ये जर करिअर करायचं असेल, ओके, तुमचं मॅथ्स आणि कोडिंगवर जर पकड चांगली असेल, तुमचं कॉलेज या ब्रांचला सपोर्ट करत असेल, तर नक्कीच you have to go with machine learning and artificial intelligence. Okay, बघा, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे कोडिंग करता, ओके, याचा अर्थ तुमचं मॅथ्सचं लॉजिक कसं आहे हे खूप डिपेंड करतं. ओके, आफ्टर that बघा, लास्ट मोमेंट्स. म्हणून मित्रांनो म्हणतो की कुठलाही कोर्स वाईट नाही. तुमचं इंटरेस्ट, तुमचं मेहनत तुमची आणि कॉलेजची क्वालिटी यावर तुमचं करिअर ठरतं. ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटत असेल, तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि Mr. Professor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही कोणता कोर्स निवडणार आहे, कोणती कोणती ब्रांच निवडणार आहे, हे तर लक्षात भेटा. ओके, तर बघा, अशाच आपल्या या व्हिडिओसाठी, ओके, तुम्हा सर्वांना पुन्हा एक विनंती करतो की नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. So thank you for watching. See in the next video.